नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तर ॲक्च्युली मी चालली आहे बाहेर, काम आहे थोडंसं आणि गायत्रीला घेऊन चालली आहे. आणि बाहेर आता एवढं व्हायरल वगैरे चालू आहे, कारण गायत्रीची पण एवढी काय तब्येत ठीक नाही आहे, म्हणून मास्क लावलेला आहे.
वर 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 अर्ध पडले पाहिजे.
कुठं ठेवायची?
हा,
कुठं ठेवायची?
ते त्या तिकडच्याच कोपऱ्यात ठेवायचे.
तेच कोपऱ्यात.
पण ह्याला म्हणजे हलवता नाही येणार का मग?
नाही.
हलवता येते काय नाही. करू द्या तुम्ही सध्या, तुम्हाला जेव्हा काढायचं तेव्हा काढून घ्यायचं. दारी दारी पाऊस.
नाही, पावसाचं ते काय खरं नाही काय.
ओय.
चला.
ते
12.
12 वाजता.
जा मग व्यवस्थित. हा.
हा हा, काय.
आला पा शंभू, बाय बाय कर. बाबा चालले. चला. हा, चला, घे त्याला चालत चाल. आण अजून. अजून.
भावना चौधरीचा फोन येतोय.
हा? मला का?
हो.
कोणाचा?
भावना चौधरी.
थांब. तिनं माझा आवाज ऐकला असं आली असं मशीन आती.
सकाळी सकाळीच आवडतात. अरे.
अरे यार. आण अजून. अजून आण अजून. आण ना.
आण.
आण मग मला आण. म्हणजे काय अडचण येईल का चालायला? चल ना, चालतच.
नाही नाही, आता थकला मोस्टली त्याला ते हे झालं.
कारण बराच वेळ चालतच येतोय.
थकला तू.
आण अजून. आण. किती छान आहे रे पोरं. हं? आण. तिची तुला डिश मध्ये संपलंय का?
आहे एक.
डिश मधून दे ना.
आऊ, वरती घे, डिश मधून घे.
डिश मध्ये वर डिश मधून दे बरं.
आला अजून आण.
आण अजून. मम्मीला दे खायला.
आण अजून.
मम्मीला दे खायला.
संपलं का रे? संपलं का रेडिएशन म्हणलं?
एक शेवटचा तुकडा आहे.
आण. पाहून घेतो आधी, आहे की नाही खरंच हातामध्ये आहे ना.
हम्म.
आण दे.
संपला आता.
गाडी जय बाप्पा कर. कसा करायचा?
जय बाप्पा चल. जय बाप्पा.
जय बाप्पा कसा करायचा? जय बाप्पा.
तू कर.
तू कर. अय्यो, दाखव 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 कसं करता वेश गाडी जय बाप्पा कोण करत?
जय बाप्पा कर तू.
जय बाप्पा. अरे वा वा वा, अरे वा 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 वा.
जय बाप्पा.
आणि जा खेळायला, जा खेळायला गाडी, जा खेळायला. ये इकडं बैस का आता, घे खाऊन चल. आंबा खायचं होतं पण मध्येच थोडी तिकडं सारखं मम्मी पण येते. अरे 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 बाबा, तू खाऊ दे ना थोडासा आंबा. तुला खायचं का? तुला खायचं?
पण तुझ्या वाटेत.
आंबा अजिबात देऊ नका.
नाही नाही. काय रे अव्यांश, तुला नाही खायचं बा? तुझा त्रास होतो, तुझं पोट दुखतं. आता बस झाला, पाऊस पडायला लागला. तुला नाही खायच्या.
आ!
तू एक काम कर, तू खाऊन ये तिकडे जाऊ ना आई गपचिप.
मग तू ये.
हा, मग मी नंतर ये. संपा संपा, बस वर. संपा नाही बाळा. काय बरं आई शपथ. वरून आऊ मँगो संपा. राग आला बघा त्याला. ती बनाना खायचं का तुला? मग बनाना खाती दीदी, बनाना. ते नको टाकून देऊ आता ते. आ आओ संपा बनाना इकडे.
काय रे बाळा, काय?
मँगो नाही द्यायचं त्याला, मँगो दे म्हणतो. आताच कुठं अजून त्याचं सावरता सावरताच चाललंय.
पप्पा, तुम्ही त्यांना ते वेचून ठेवा ना आंबे.
काय?
आंबे.
अरे आम्ही आधी बाहेरचे संपवले ते.
नाही, ते कच्चे होते. तो कच्चा भेटलाय.
हे तू बनाना पार तू हे करेल ग, स्मॅश करेल.
मग तुम्ही नीट बघून काढायचं ना.
अहो, काढून ठेवा, त्यांना नाही कळत.
अरे ए ते बनाना घे त्याच्या हातातून, तो फेक,
बरं, ठीक आहे.
या.
तो टाकून दे. ए वरून चांगला आहे का तो?
ये.
नाही तर टाकून दे.
चांगला आहे बेबी.
बघा हे ओपन होते ते.
ते सोडून वरचा पार्ट दे एवढा.
खायचं का? खायचं
खायचं.
तुला? ते मँगोच्याच हे लागलं.
तुम्ही खाऊन घ्या, मग मी खातो.
नाही, घे खाऊन तू, जेवण करू राहिला, माझं काही नाही तसं. चल.
मी नाही अभ्यास केला.
एक तर आज त्याला कालपासून थोडासा त्रास होतोय आणि त्याला मँगो पाहिजे आणि आता ऊन पाऊस पडतोय, त्याच्यामुळे मँगो त्याला द्यायचा नाही आहे मला.
सारे गा मा पा मा करून संडेचे डोळे.
पण त्याचं इतकी चिडचिड होते ना आओ, त्याला असं झालं की मला का नाही देते असं चाललंय. आणि मँगो ॲक्च्युली आणायचे नव्हते, पण आता गायत्रीला वगैरे खायचे ते म्हटलं चला घेऊन येऊ. आणि मी हेअरकट केलं तर माझे ना स्टेप्स कट केलं तर सगळे पुढचे केस ना असे पुढे पुढे येत असते. पण हां, हेअरकटचा रिव्ह्यू द्यायचा राहिला परत. हेअरकट एकदम मस्त गेला, जसं मला पाहिजे तसं. आणि त्या मुलाने खरंच परत छान एकदम करून दिलं.
थांब, मी तुझं करतो, मी तुझं करतो. थांब, माझ्याकडे वेळ आहे मला.
आणि माहीत नाही याला एक दोन दिवस थोडेसे जुलाब झाले, मे बी वातावरण चेंज झाल्यामुळे झालं असेल.
बघा. नाही नाही नाही, बेबी ऐक, भूक लागली आहे.
काय करायचं आऊ, झोपायचंय का? पण आता तू काही खातच नाही.
मी आता.
आम्ही दीदी कशी करते? लागन डोक्याला, लागन डोक्याला लागन. कसं वाटतं? सो माझा मसाज सेटिंग बरं झालं. फॅन लावू का तू थोडासा एक थोडा पण नाही.
नाही. लावा मग.
हो ना. तुम्हाला पाणी वगैरे
नाही नाही, thank you, आहे पाणी.
झालं? डन. येऊ बघू कुठलं ऑइल आहे.
इथे धन्वंतरम.
हो तेच सांग, बघितलं, वाचलं मी.
लोअर बॅक जास्त पेन करत असेल तुम्हाला?
म्हणजे फीड करायचं नाही. हा बघा इथे असा हा पोर्शन, हा पोर्शन जास्त पेन करतो.
हम्म, हम्म, हम्म. स्टार्ट करू?
तुमचं म्युझिक वगैरे नाही आणलं का? फोनवर लावता का? त्यांनी ते त्याच्यामध्ये दिलेलं आहे म्युझिक वगैरे. सो फोनवर आहे का?
आहे ना मग फोनवर.
चला. मग आम्हाला सोडवायला नाना आलेले. तर आम्ही ना मागच्या वर्षी सांगितलेलं की आमच्या वाट्याचा गहू ठेवा. तर आमच्या घरामध्ये ना बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या गव्हाची जे नावं असतील ते खात असतील, तर मला जास्त काही माहिती नाही आहे. तर आम्ही शरबती खातो. तर गावाकडे काय कुठला तरी सोना समथिंग काहीतरी खातात. तर आमच्या पुरतं त्यांनी ना मग तो शरबती जो आहे तो पेरलेला होता आणि मग फायनली तो घेऊन मग आम्ही घरी आलो. हार्डली काहीतरी थोडंसं शेतामध्येच टाकला होता. तर मग ते अर्ध्या अर्धे लिफ्ट नसल्यामुळे मग एका गोणीमध्ये आणू शकलो असतो, पण लिफ्ट नसल्यामुळे ना अर्धे अर्धे करून आणले आणि मग ते स्नानाने एकत्र करून मग त्याच्यामध्ये इंजेक्शन्स वगैरे सगळं घालून मगच घरी गेले. तर ते एक केलं. आणि ह्यावेळेस मी ना घरून मसाला पण सांगितलेला होता. तर मी मसाला आईने मग छान बराच केवढा मोठा 1-1.5 किलोचा मसाला पण मला बनवून दिलेला. प्लस मी साबुदाण्याच्या पापड्या, त्याच्यानंतर वेफर्स वगैरे सांगितलेले, कुरडया सांगितलेल्या. तर ॲक्च्युली वेफर्स कुरड्या वगैरे जास्त झाल्या, इतक्या आम्ही खात नाही, पण वहिनी त्या सगळे म्हटलं की घेऊन जा वगैरे, मग तुमच्या वाटीच्याच केलेल्या होत्या वगैरे. मग त्या कुरड्या वगैरे पण मी आता घेऊन आली आणि साबुदाण्याच्या पापड्या आणि जे वेफर्स वगैरे जे होते ते पण घेऊन आले. तर वेफर्स वगैरे खूप सुंदर झाले. आता वटपौर्णिमेला मी तळले होते थोडेसे, गायत्रीने आम्ही सगळ्यांनी, वरुणे वगैरे आम्ही सगळ्यांनी खाल्ले, खूप मस्त झालेले. तर एवढ्या सगळ्या गोष्टी आता घरून घेऊन आलेलं, म्हणजे आईने वगैरे दिलेलं, वहिनीने वगैरे. आणि ॲज युज्युअल आईने आता ह्यावेळेस खूप असं म्हणजे तूप वगैरे पण तिचं असतं की घेऊन जा वगैरे, पण आता मी तुम्हाला माहिती मी बऱ्याच दिवसापासून आता घरी बनवते लोणी वगैरे आणून, तर पण ती म्हटली की थोडंसं घेऊन जा बाळासाठी, आणि आम्ही फक्त आणि फक्त ते बाळासाठीच वापरतो, ते तूप वगैरे पण घेऊन आलेले. आणि मग दुसऱ्या दिवशी थोडंसं बरं वाटल्यानंतर संध्याकाळी मग फ्रेश वगैरे होऊन सगळं होऊन गार्डनमध्ये वगैरे खेळलो, कारण त्यावेळेस थोडंसं चालायला लागलं ना, तर मग गार्डनमध्ये वगैरे सर असं खेळलो. आणि ती जी ट्रॅक पॅन्ट आहे ती मी येवल्यामधूनच घेतलेली, ती मी तुम्हाला दाखवली नव्हती, तर ती पण मी येवल्यामधून घेतली. मला काहीतरी ती 400ला वगैरे पडली. आणि बाहेर गेलो तर गायत्रीसाठी मला काहीतरी नाईट ड्रेस वगैरे घ्यायचे होते, ते गावामधून घेतले आणि छान मिळाले, म्हणजे 400 400ला, 300 300ला असे मस्त टी शर्ट्स वगैरे, 2 टी शर्ट 2 पॅन्ट्स वगैरे मस्त मिळाले. आणि ती आता ती घरामध्ये वगैरे मस्त घालते नाईटला आणि दिवसभर मला घरामध्ये वगैरे घालते. बाहेर जायचं असेल तर मग तिचे जीन्स वगैरे सगळं घालते, कारण तिच्याकडं व्यवस्थित म्हणजे ड्रेस असे ड्रेसच होते, नाईट ड्रेस नव्हता. म्हटलं चल इथले इथं घरामध्ये घालायला छान नाईट ड्रेस असला आणि मोकळं ढाकळं मस्त कम्फर्टेबल असायला पाहिजे, म्हणून मग मी तिला ते लगेच एक दुसऱ्या दिवशी की तिसऱ्या दिवशी जाऊन लगेच आम्ही ते बाय करून घेतलं. तर अशी फ्लावर प्रिंटचे तुम्ही जर व्हिडिओमध्ये बघितलं असेल, असे फ्लावर प्रिंटच्यात आहेत. आता रिलायन्समध्ये गेलेलो होतो आम्ही, तर मग तिने ते घातलेली वगैरे असेल ते तुम्ही बघा तिथे. आणि मग काय नाही, नानाला सकाळी सकाळी जायचं होतं लवकर, म्हणून डोसा वगैरे बनवलेला. तर डोसा आणि उत्तप्प्याचं पीठ तर मी बाहेरूनच आणलेलं, घरी बनवायला इतका वेळ नव्हता, कारण जस्ट आदल्या दिवशी आलेलं, म्हणून मग डोसा आणि उत्तप्पा वगैरे बनवून नाना मस्तपैकी छान अगदी पोट भरून नाश्ता करून गेले. म्हणजे रस्त्यामध्ये खाता नाही खाता काही गॅरंटी नसते आणि बऱ्याच वेळेस त्यांचे बस पण बंद पडतात, म्हणून म्हटलं <laughs> यावेळेस ना काही करून सकाळी लवकर 6लाच उठलेली मी आणि सगळं 6ला उठल्या उठल्या पहिले कुकर वगैरे लावून दिलं आणि बटाटे चटणी वगैरे बनवून डोशाचं सगळं तयार करून 7:30 7:45ला नानाचा नाश्ता चहा सगळं झालं होतं. तर हे सगळं करून गेलं आणि कधीतरी करायला असं काही वाटत नाही, म्हणजे सवय असते आपल्याला त्याच्यामुळे.
तर एवढं सगळं मला सांगायचं होतं. आता अव्यांच्या डेव्हलपमेंटबद्दल, तो कधीपासून चालायला लागला, त्याच्यानंतर आता काय काय आम्हाला प्रॉब्लेम फेस करायला लागतात ते, त्याच्यानंतर त्याची काय नवीन काय आम्हाला बाय करायला लागतं ते, हे सगळं मी पुढच्या मोठ्या ब्लॉगमध्ये शेअर करते. अशी मी बॉडी मसाजसाठी बोलवलेलं अर्बनवरून, तर त्या मुलीने खरंच खूप सुंदर अगदी मी स्ट्रेस रिलीफ मसाज बुक केलेला 958मध्ये मला सगळं ते पडलेलं. तर 958मध्ये तिने माझा डोकं सोडून खाली फुल बॉडीचा मसाज केलेला आणि अगदी जसं जिथं मला breastfeeding करताना जिथे जिथं मला पेन होतं त्या पोरीने एक्झॅक्टली माझं तिथे ना प्रेशर छान देऊन खूप मस्त छान. आता मला इतका त्रास होत नाही जो मला आधी होत होता. आता मी वरुणलाही थोडं थोडं त्या मुलीने मग वरुणला बोलवून दाखवलं की इथे तुम्ही मसाज वगैरे करा ह्याच पॉईंटला. मग वरुण पण कधी कधी करत असतो. तर आता इतकं रिलीफ वाटतंय, म्हणजे पहिल्यापेक्षा तर खूप बेटर आहे. तर मला ह्यावेळेशी अरबनची सर्व्हिस एक नंबर आवडली. म्हणजे ती जी मुलगी होती तिने खरंच खूप सुंदर काम केलं. मला बॅक साईड असेल, थाईज असेल किंवा फूट असेल किंवा मेन म्हणजे माझं बॅकचं खूप प्रॉब्लेम होता. म्हणजे मला असं एका साईडने राईट साईडच्या हाताला ना इथे इथे आणि इथे खाली असं खूप पेन होत होतं, ते सगळं केलं. सो चलो, हा अर्बनचा खरंच छान वाटलं मला बॉडी मसाज आणि मी स्ट्रेस रिलीफ मसाज घेतलेला होता 958ला. सो चलो, हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.